नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हाला मागेल त्याला सौर कृषी पंप जर साठी ह्यासाठी जर अर्ज केला असेल तर त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाची अपडेट मी सांगणार आहे. तर तुम्हाला आता मेसेज आलेले असतील, तर तुम्हाला कालपासून मेसेज यायला चालू झाले आहेत, पण ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे आणि परंतु आत्तापर्यंत पेमेंट त्याचं केलेलं नाही, अशा सर्व लाभार्थ्यांना जी एस टी वगळून इतर भरणा तुम्हाला अमाऊंट तुम्हाला मागे झाली सांगितलेली आहे गेल्या व्हिडिओमध्ये, तेवढी अमाऊंट तुम्हाला या यासाठी पेमेंट करा असं म्हणून ऑप्शन आलेलं आहे आणि त्यासाठी तुम्हाला मेसेज देखील तुम्हाला दिलेला आहे. तर सत्तावीस तारखेपर्यंत, सत्तावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला यासाठी पेमेंट करण्यास सांगितलं आहे. तोपर्यंत तुम्ही त्या त्याचं पेमेंट करून घ्या आणि ज्या लाभार्थ्यांना याचं पेमेंट करायचं नाही त्यांना सत्तावीस तारखेनंतर यांचा अर्ज बाद होणार असं तुम्हाला मेसेज आलेला आहे. सर्वांनी हा मेसेज चेक करा, तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला टेक्स्ट मेसेज तुम्हाला आलेला आहे आणि तुम्ही सत्तावीस तारखेपर्यंत त्याचं पेमेंट भरणा करून घ्या. आणि पेमेंट भरणा केल्यानंतर पुढं प्रोसेस काय आहे तर तेही तुम्हाला मी या याच्या आधी सांगितलेलं आहे, तरी तुम्हाला सांगतो. तर पेमेंट भरणा केल्यानंतर पेमेंट हा हे महावितरणच्या पोर्टलला म्हणजेच मागेल त्याला सौर कृषी पंप या पोर्टलला जाऊन तुमचा एम के नंबर टाकायचा. एम के नंबर टाकल्यानंतर त्याचं तुमचं तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी काय असेल ते त्याचं पेमेंट करून घ्यायचं. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला पुढं त्याच्यात पेमेंट केल्यानंतर त्याची पावती येईल, ती पावती काढून व्यवस्थित ठेवायची आणि पावती व्यवस्थित ठेवल्यानंतर तुम्हाला त्याचं स्टेटस सारखं एक दोन दिवसाला, आठ दिवसाला, दहा दिवसाला असं चेक करायचं आहे. तुमचं आठ ते दहा पंधरा दिवसात ते महिना, जास्तीत जास्त महिना दीड महिना लागेल त्याला अप्रूव्हल व्हायला. अप्रूव्हल झाल्यानंतर तुम्हाला वेंडर तिथं निवडायचं आहे. वेंडर निवडल्यानंतर पुढं काय करायचं तर वेंडर निवडल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचा जो पंप तुम्हाला पाहिजे तो कोटा आल्यानंतर तुम्हाला वेंडर तिथं निवडून त्याचा एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून घ्यायचा आणि त्यानंतर वेंडर आल्यानंतर तुम्हाला पुढे तुमच्या शेतामध्ये बसवण्यासाठी वर्क ऑर्डर निघणार आहे. आणि ही वर्क ऑर्डर निघाल्यानंतर तिथून कमीत कमी तीन ते चार महिने, साठ ते नव्वद दिवस असं त्यामध्ये दिलेलं आहे. तर नव्वद दिवसाच्या आत तुम्हाला तुमचं सोलर तुमच्या शेतामध्ये बसवून दिलं जाणार आहे. तर अशी ही सोपी पद्धत आहे. आणि मागेल त्याला सौर कृषी पंपासाठी अर्ज करायचा असेल तर खाली नंबरशी संपर्क साधा किंवा शेतकरी कृषी मित्र या चॅनलवरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही पहा आणि तसा तुम्ही रीतसर अर्ज करा आणि इतर फसव्या वेबसाईटपासून तुम्ही सावध राहा. आणि तुम्हाला महावितरणच्या म्हणजेच मागेल त्याला सौर कृषी पंप या पोर्टलवरतीच येऊन अर्ज करायचा आहे. तर आणि आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला एक महत्त्वाचे अपडेट देणार आहे. तर धन्यवाद, थांबूयात.